MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
चिवरी महालक्ष्मी मंदिराकडे जाणारा रस्ता तुळजापूर चिवरी पाटीमार्गे चिवरी पाटी ते चिवरी महालक्ष्मी मंदिर हा रस्ता खराब असल्याची बातमी MAHARASHTRA POLICE TIMESने लावल्यामुळे या रस्त्याचे काम चालू झाले. परंतु अत्यंत खराब पद्धतीने हा रस्ता होत असल्याचे स्थानिक नागरिकांतून चर्चा होताना दिसत आहे. लहुजी शक्ती सेनेचे कार्यकर्ते दशरथ भाऊ देडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. हा रस्ता पायाने निघत होता तरी प्रशासनाने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालून हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी गर्दी करतात, तरी हा रस्ता व्यवस्थितपणे करून घ्यावेत अशी मागणी जनतेतून होत आहे. तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी लहुजी शक्ती सेना चिवरी शाखेच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा लहुजी शक्ती सेना चिवरी तुळजापूर तालुका यांच्या वतीने देण्यात आला आहे.
हे चिवरी मंदिराकडील जाण्याचा रस्ता आहे. अतिशय खालच्या दर्जाचे काम चालू आहे. गावातला एकही व्यक्ती याच्याकडे लक्ष देत नाही.
सहसंपादक RS गायकवाड, महाराष्ट्र प्रतिनिधी बिभीषण मिटकरी, तुळजापूर.
विनंती आहे. हे चिवरी मंदिराकडील जाण्याचा रस्ता आहे. अतिशय खालच्या दर्जाचे काम चालू आहे. गावातला एकही व्यक्ती याच्याकडे लक्ष देत नाही. विनंती आहे, लक्ष द्या, कारण हा 10 वर्षांनी पुन्हा रोड होणार आहे. 10 वर्षामध्ये हा रस्ता राहील का?
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.